नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. नामदार गोपाळ कृष्ण गोखले पथ, फर्ग्युसन रस्ता परिसरातील पदपथावर बेकायदा पथारीवाल्यांविरुद्ध कारवाई करणाऱ्या अतिक्रमणाविरोधी पथकाला धक्काबुक्की केल्याप्रकरणी डेक्कन पोलिसांनी महिलेसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सोमवारी सायंकाळी फर्ग्युसन रस्त्यावरील सागर आर्केड परिसरात ही कारवाई केली होती. या प्रकरणी महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील कर्मचारी सचिन घेंगे यांनी डेक्कन पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फर्ग्युसन रस्त्यावरील पदपथावर बेकायदा पथारी थाटून फेरीवाल्यांकडून बेकायदा व्यवसाय केला जातो. पादचाऱ्यांना पदपथावरून चालताही येत नसल्याच्या महापालिकेकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर अतिक्रमण विभागाकडून बेकायदा पथारी व्यावसायिक फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई सुरू करण्यात आली आहे. सोमवारी सायंकाळी फर्ग्युसन रस्त्यावरील सागर आर्केड परिसरात फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई करण्यात येत होती. त्यावेळी महिलेसह चौघांनी अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.